नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, त्या राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे कोणत्या अनुदानाचे पैसे आहेत, याचबरोबर ते 23 जिल्हे कोणते आहेत की जे की त्या 23 जिल्ह्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होणार आहेत, याच्या संदर्भात राज्यातील 23 जिल्ह्यातील संपूर्ण असं डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हे 23 जिल्ह्यातील जे काही अनुदान आहे ते आपण जिल्हानिहाय पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, हे 23 जिल्हे आहेत, हे कांदा अनुदानाचं, हे कांद्याचं अनुदान आहे. आणि मित्रांनो, जवळपास 200 क्विंटल पर्यंत 350 रुपये प्रति क्विंटल दराने 200 क्विंटल पर्यंत अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कांद्याचं अनुदान वितरित करण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही मंजुरी 18 ऑगस्ट 2023च्या GR नुसार मंजुरी देण्यात आलेली होती. पण हे अनुदानाचं आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% अनुदान जमा होणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हप्त्यामध्ये वितरित केलं जाईल, हे अनुदान नेमकं कधी जमा केलं जाणार, याच्या संदर्भात महत्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, लेट खरीप आणि लाल कांद्याची ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमी भावामध्ये विक्री करण्यात आलेली होती, अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून प्रति क्विंटल 350 रुपये प्रति शेतकरी आणि जास्तीत जास्त 200 क्विंटल पर्यंत अनुदानाचं वितरण करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले होते. पावसाळी अधिवेशनामध्ये 550 कोटी रुपयांची तरतूद केलेली होती. यापैकी 465 कोटी रुपये वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली होती. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ICICI बँकेमध्ये खाते उघडण्यात आलेलं होतं. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, याच खात्यातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण केलं जाणार आहे. आधार लिंक बँक खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे संपूर्ण जमा केले जाणार आहेत. आणि एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर एकूण 850 कोटी लागणार आहेत आणि त्यापैकी 465 कोटी रुपयांच्या पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, हे संपूर्ण जिल्हानिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, परंतु संपूर्ण पहिल्यांदा बेसिक माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, 10 कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या 13 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या संपूर्ण अनुदानाची ही रक्कम वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, ज्या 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 जिल्ह्यामध्ये 10 कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी आहे त्या 13 जिल्ह्यामध्ये 100% अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्यामध्ये नागपूरचा समावेश आहे, रायगड आहे, सांगली आहे, सातारा आहे, ठाणे आहे, अमरावती आहे, याचबरोबर बुलढाणा आहे, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला आणि वाशिम या 13 जिल्ह्यामध्ये 10 कोटी रुपयेपेक्षा कमी अनुदानाची मागणी आहे. त्यामुळे सर्वप्रथम त्या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 100% अनुदान वितरित होणार आहे. तसेच 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यास 53% अनुदानाची रक्कम वितरित करण्यात येणार आहे. ज्यामध्ये नाशिकचा समावेश आहे, उस्मानाबाद म्हणजे धाराशिवचा समावेश आहे, पुणे जिल्हा आहे, सोलापूर आहे, अहमदनगर आहे म्हणजेच अहिल्यानगर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर धुळे, जळगाव, कोल्हापूर आणि बीड या सर्व 23 जिल्ह्यांचा समावेश आहे. 13 जिल्ह्यामध्ये 100% अनुदान वितरण होणार आहे, 10 जिल्ह्यामध्ये 53% वितरण होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता 100% अनुदान कोणत्या जिल्ह्यांना भेटणार हे सुद्धा सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 4 कोटी 44 लाख रुपयाचे 100% वितरण होणार आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यातील 68 जवळपास रायगड जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 68,16,000 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 7 कोटी 99 लाख रुपयाचं वितरण 100% केलं जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील 3 कोटी 3 लाख रुपयाचं वितरण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. ठाणे जिल्ह्यातील 1 कोटी 46 लाख रुपयाच्या शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 65,699 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 33,92,000 वितरण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 2 कोटी 27 लाख रुपयाचं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 5,84,000 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 1 कोटी 13 लाख रुपयाचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 5,63,000 रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. अकोला जिल्ह्यातील 95,63,000 रुपयाचं वितरण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. आणि 13वा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 16,17,000 रुपयाचं कांद्याचं जे काय अनुदान आहे वितरित केलं जाणार आहे. या 13 जिल्ह्यामध्ये 10 कोटी रुपयेपेक्षा मागणी कमी असल्यामुळे या 13 जिल्ह्यामध्ये 100% अनुदान त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो ऑगस्ट 2023 मध्ये राज्य सरकारने हे GR काढला होता, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर आता हे संपूर्ण अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो आता 10 कोटी रुपयेपेक्षा मागणी कमी असलेल्या जिल्ह्याची यादी आपण बघण्याचा प्रयत्न केला, पण आता 10 कोटी रुपयेपेक्षा जास्त मागणी असलेल्या शेतकऱ्यांची यादी, जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या 10 जिल्ह्यामध्ये 53% अनुदान वितरित दोन टप्प्यामध्ये वितरण होणार. सर्वप्रथम 53% अनुदान वितरित होणार आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 47% वितरण होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी आहेत, ज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 234 कोटी 96 लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 12 कोटी 34 लाख रुपयाचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 36 कोटी 8 लाख रुपयाचा कांद्याचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 54 कोटी 57 लाख रुपयाचं वितरण हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 55 कोटी 44 लाख रुपयाचं कांद्याचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 11 कोटी 54 लाख रुपयाचं अनुदान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. यामध्ये धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 6 कोटी 81 लाख रुपयाचं कांद्याचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 12 कोटी 49 लाख रुपयाचं कांद्याचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी 24 लाख रुपयाचं, 17 कोटी 24 लाख रुपयाचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. याचबरोबर 10वा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 12 कोटी 15 लाख रुपयाचं कांद्याचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणुकीच्या तोंडावर एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि मित्रांनो, कांद्याचं अनुदान हे मंजूर याचा GR आहे. हे GR अगोदर निर्गमित करण्यात आलेला होता. 18 ऑगस्ट 2023चा GR आहे. 18 ऑगस्ट 2023 ला हा GR निर्गमित करण्यात आलेला होता, परंतु अद्यापपर्यंत सरकारने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलं नाही. परंतु आता लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून हे कांद्याचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. शेतकऱ्यांना कांद्याला प्रति क्विंटल, ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांदा आपला कमी दरामध्ये विकलेला होता अशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल अशा कांद्याचं अनुदान जास्तीत जास्त 200 क्विंटल पर्यंत, म्हणजे तुमच्याकडे जर 200 क्विंटलचं जर उत्पादन असेल तर तुम्हाला 200 क्विंटल म्हणजे 70,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता भरपूर शेतकरी म्हणत आहेत की या 23 जिल्ह्यामध्ये कांद्याचं अनुदान मंजूर केलेलं आहे, वाटप केलं नाही, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आता वाटप केलं जाणार आहे. आणि दुसरा एक शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यामुळे आता हे अनुदान वितरित होणार नाही. परंतु आचारसंहिता जरी लागली तरीही आचारसंहितेच्या अगोदरचा GR निर्गमित केल्यामुळे हा अनुदान वाटपासाठी कोणताही अडथळा येणार नाही. त्यामुळे हे कांद्याचं अनुदान आता एप्रिल महिन्याच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 23 जिल्ह्यातील कांद्याच्या अनुदानासंदर्भात एक दिलासादायक अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हेच अपडेट मी तुम्हाला जिल्हानिहाय सांगण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.